तर चला मित्रांनो, या मस्तपैकी कवटाची चटणी खायला. आज कवट करते मस्तपैकी गूळ टाकून. त्याच्यामध्ये काय काय टाकले तुम्हाला दाखवते. हा बघा, गूळ टाकलाय, थोडी साखर टाकली इकडे, थोडं इथे थोडी मिरची टाकली, लाल भुकणी टाकली, हा लय तिखट आहे. हे गूळ हे बघा, आणि एक कवट, कवटच आहे बरं का. म्हणता संगीत आहे आम्हाला दाखवतात का काही, पण नाही, कवटच आहे. तर असं आहे ना, हे मस्त होते बघा. मग आहे ना, मला जरा तुम्हाला करून दाखवत मस्तपैकी. खायला लय भारी लागतं. तुम्ही कोणी कोणी सा खाल्लंय मला नक्की सांगा. हे असं कवट तुम्ही जेव्हा कवट आणताय ना तेव्हा त्याच्यामध्ये थोडं हे टाका, काय आपलं ते काढा पूर्ण, त्याच्यामध्ये थोडं मीठ टाका, चिमूटभर मीठ टाका, थोडं गूळ टाका, थोडी लाल भुरकी टाका आणि मग बघा ते कवट कसं लागतंय. हा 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 त्याची चव लय भारी लागते. मग मला आता तुम्हाला दाखवतेच आता. पहिलं पण मी केलं, दरवेळेस करते मी, तुम्हाला दाखवते आहे की नाही. माझ्या तोंडाला लय पाणी यायला लागले हो माय, तुम्हाला माहित आहे ना, माझ्या तोंडाला असं पाणी यायलंय, चळचळ चळचळ चळचळ. हा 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 इथून दाखव, हे बघा. हा मला माहित आहे तुमच्या पण पाणी सुटलंच असेल खालून वरून. हा तोंडाला म्हणते नोबडी हो. हा मग आता खरंच सुटलंय राव पाणी, खरंच सांगायला लय म्हणजे लय भारी लागायले, म्हणजे लय भारी, म्हणजे अजून बघितलं नाही मी, पण याला म्हणतात कवाट, कवाटची चटणी या खायला. तुम्हाला तर माहित आहे मला आंबट चिंबट खाऊ वाटायला लागले माहिती. आ हा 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 तुम्ही कधी पण कधी पण तुम्ही आणलं ना बाजारातून कवट, त्याच्यामध्ये थोडं हे टाकायचं, काय गूळ, थोडी साखर, साखर गूळ टाका, साखर नसली तर चालेल, पण गुळाने लय भारी लागते बघा. आणि भुरकी टाका थोडी, मस्त होऊन जातो.
हे बघ. आहा. आहे का नाही मस्त पैकी असं कवट खावा, छान लागतं. कोणा कोणाच्या पाणी सुटायले. आम्ही लहानपणी लय आणायचो. पहिलं कवटाचे झाडं पण लय होती इकडं गावाकडं, पण आता ना जरा कमी झाले बघा, लय तोडीत लोकांनी. खाऊन जात. मला माहिती आहे तुमच्या नक्की पाणी सुटत असेल ना. हम्म. मला नक्की कमेंट टाका कोणा कोणाच्या पाणी सुटलं होतं. तोंडाला म्हणते. हम्म. दात लय आंबट पण आहे. आमच्या गावाकडं हे दिसत लय आणतात लोक कवट, लय हिवाळ्यात लय येतात. आणि भाजी मंडीत तर वावरत आपल्या ह्याच्यात काहीच बोलता येणार मला, फक्त खावासं वाटायला रे, कारण की एवढं भारी झालं एवढं भारी झालं. सॉरी मी बोलत नाही काही, खाऊ वाटायला. कमी टाका.